पारंपरिक बोंबील मसाला जर बनवायचा असेल ना, म्हणजे जर तुम्ही आमच्या कोळी लोकांची बात करत असाल तर आम्ही ह्यामध्ये वांगं, बटाटा, टोमॅटो असं चटपटीत मिश्रण तयार करतो आणि या मिश्रणामध्ये सुके बोंबील रापवले जातात आणि रापवल्याच्या नंतर सुक्या बोंबलाची जी टेस्ट येते ना मित्रांनो, अप्रतिम अप्रतिम. तुम्ही तर आता आपला इथे बोंबील मसाला पाहू शकता की ते एकदम मस्त की जबरदस्त झालेला आहे, कोणाच्याही तोंडाला लगेच पाणी सुटू शकतं. आणि याच बोंबील मसाल्याची आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर आणि योग्य कृती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
बोंबील मसाला.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
आता बघा, बोंबील बटाटा बनवण्यासाठी मी इथे सुके बोंबील घेतलेले आहेत.
आणि हे सुके बोंबील आम्ही डिहायड्रेटेड सी फूड ह्यांच्याकडून ऑर्डर केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा असे सुके मासळे जर हवे असेल आपल्या किचनसाठी तर तुम्ही ह्यांच्याकडून नक्की ऑर्डर करू शकता. आणि ह्यांच्याकडे फक्त सुके बोंबील नाही आहे तर इतर सुद्धा ड्राय फिश ह्यांच्याकडे मिळतात आणि प्रीमियम क्वालिटीची आहे. तुम्ही पॅकिंग सुद्धा पाहू शकता, एकदम लक्झरियस पॅकिंग ह्यांनी केलेली आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर ह्यांच्या इन्स्टा पेजवरून ह्यांना डी एम करू शकता आणि ऑर्डर बुक करू शकता किंवा ह्यांची वेबसाईट आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, नक्की ऑर्डर करून घ्या. आता इथे बघा, इथे आम्ही बोंबील घेतलेले आहेत, पण दुसरा पॅकेट आमच्याकडे वाकटीचं सुद्धा आहे, ज्याला रिबन फिश असं इंग्लिशमध्ये बोलतात. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला मेन्शन करा, ही सुद्धा रेसिपी आम्ही तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ. तर असे जर तुम्हाला सुके मासळे हवे असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण का खूपच प्रीमियम क्वालिटीचे यांच्याकडे सी फूड आहेत.
आता हे बोंबलाचे आपल्याला मध्यम आकारात तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी असे तुकडे करून घेतलेले आहेत.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे बोंबील आहेत ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आता स्वच्छ धुवायचे कसे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये हे बोंबील सोडून द्यायचे आहेत थोडा वेळ. त्याच्याने काय होईल, धूळ वगैरे असते ना ती निघून जाईल आणि बोंबीलसुद्धा स्वच्छ धुवून निघतील. तर मी इथे कोमट पाणी अगोदरच करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण हे बोंबील धुवून घेऊया. आणि ना जास्त पण आपल्याला उकळतं पाणी नाही घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, हे बोंबील आहेत ना ते शिजून निघतील. साधारण आपण दोन मिनटं असंच पाण्यामध्ये ठेवून देऊया. चला आता आपली दोन मिनटं झालेली आहेत. तर आता काय करूया, याच्यामध्ये ना हे बोंबील आहेत ना ते हलक्या हाताने असे कालून घेऊया. कालून झाल्याच्या नंतर आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा एकदा ना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
तर चला आता मी दुसरा पाणीसुद्धा घेतलेला आहे, तर यामध्ये आपण बोंबील घालूया. आता बरेच जण काय करतात, चार पाच पाण्यामध्ये ना धुवून घेतात, पण तसं काय करायचं नाही. चार पाच पाण्याने धुतल्याने काय होतात, हे बोंबील आहेत ना एकदम पावासारखे होतात. तर आपल्याला ना फक्त दोन पाण्यामध्येच धुवून घ्यायचं आहे. चला आता आपले हे बोंबील आहेत ना ते धुवून झालेले आहेत, तर याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण बोंबील बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आहे ना आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. तेल तापल्याच्या नंतर यामध्ये ना आपण कांदा घालूया, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आता कांदा आहे ना तो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चला आता आपला कांदा आहे ना तो मऊ झालेला आहे, तर यामध्ये काय करूया, हा लसूण आहे ना तो घालूया. हा सुद्धा ना आपल्याला परतून घ्यायचा आहे थोडा. लसूण परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण मसाले आहेत ना ते घालूया. घरगुती लाल मसाला, हळद. आता हे सर्व ना आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडं. चला आता आपले मसाले सुद्धा छान परतून झालेले आहेत, तर यामध्ये आपण बोंबील आणि बटाटे आहेत ना ते घालूया. वांगी आहेत ना ते आपल्याला शेवटी घालायचे आहेत. वांगी अगोदर घातली ना ते एकदम शिजून निघतील, बुलबुलीत होतील. परतून घेऊया. बोंबील बटाटी मसाल्यामध्ये ना चांगली एकजीव करून घ्यायचे आहेत. चला आता आपले हे बोंबील बटाटे आहेत ना मसाल्यामध्ये एकजीव झालेले आहेत. तर आता आपण ना यामध्ये ना पाणी घालूया. पण पाणी आपल्याला एकदम सुद्धा घालायचं नाही, आपल्याला ना हे बोंबील बटाटे आहेत ना ते थपथपीत बनवायचे आहेत.
क्या बात है, जबरदस्त.
आता त्यानंतर आपल्याला हा रसा आहे ना तो एकजीव करून घ्यायचा आहे.
चला आता आपला रसा तर एकजीव झालेला आहे. तर आता आपण काय करूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन मिनिटाची आपण वाफ काढूया. म्हणजे काय होईल, अर्धवट बटाटेसुद्धा शिजलं जाईल. आणि गॅस आहे ना तो आपल्याला आता मध्यम करून घ्यायचा आहे. चला आता आपली दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलूया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये ना वांगी आहेत ना ती घालूया, मिक्स करून घेऊया. चला आता यावरती ना आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. परतून घेऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त, एक नंबर.
आता त्यानंतर यामध्ये आपण काय करूया, ही टॅमॅटो आहेत ना ती घालूया, चिंचेचा कोल. त्यानंतर आपण या तांदळाच्या पिठामध्ये ना थोडंसं पाणी घालून ना घोल तयार करून घेऊया. असं ना कालून घ्यायचं, गुठल्या नाही ठेवायच्या. चला आता आपलं हे कालून झालेलं आहे, तर आपण आता यामध्ये घालूया. त्यानंतर हे चवीनुसार मीठ एकजीव करून घेऊया. आणि तांदळाचं पीठ घातल्याने काय होते, रस्सा आहे ना घट्ट घट्ट होतो. पण एकदम सुद्धा ना तांदळाचं पीठ वापरायचं नाही, थोडंसंच वापरायचं. जास्त जर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं ना तर रस्सा आहे ना तो एकदम घट्ट घट्ट होईल, मग खायला सुद्धा मजा नाही येणार.
हो मित्रांनो, तसं काय करायचं नाही आहे. रस्स्याची जी लेवल आहे ना ती एकदम बरोबर असली पाहिजे. त्यानंतर भाकरीसोबत जो हा बोंबील मसाला आहे ना, एक नंबर.
आता पुन्हा एकदा ना यावरती झाकण ठेवून दोन मिनिटाची ना आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झाकण उघडूया आणि यावरती ना आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना ती घालूया.
हां, हे बघा आपला बोंबील मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. आता काय करूया, गॅस बंद करून घेऊया. आता आपला बोंबील मसाला आहे ना तो कढईमध्ये काढून घेऊया.
माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. पाहिलीत किती एकदम जबरदस्त झणझणीत रेसिपी तयार झालेली आहे. विशेष म्हणजे आपल्या घरच्या मोजक्या साहित्यामध्ये ही तयार होते, हे महत्त्वाचं आहे. मग तुम्ही सुद्धा बाजारात जायचं, सुके बोंबील घरी घेऊन यायचा आणि या रेसिपीच्या तयारीला लागायचा. आणि रेसिपी तयार करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की झणझणीत चमचमीत घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.